रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
संजय राऊत यांनी एक ट्विट केलेलं आहे. संजय राऊत कंटेनरमधून येणाऱ्या कंटेनरची तपासणी.
बघा, संजय राऊत हा भरकटलेला पोपट आहे. संजय राऊत आज काय बोलेल, उद्या काय बोलेल, सकाळी काय बोलेल, रात्री काय बोलेल, कधी कधी रात्रीचं घेतलेलं सकाळी उतरतं की नाही मला प्रश्न आहे. त्यामुळे असे कंटेनर मधून वगैरे पैसे कुठूनही कोणाचे येत नाहीत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या देखील गाड्या तपासल्या जातात. काल मी सायन कोळीवाडा विधानसभा क्षेत्रात प्रचार करत असताना माझी गाडी देखील आणि माझ्याबरोबर असलेली पोलिसांची गाडी देखील तपासली गेली. त्यामुळे निवडणूक आयोग ही एक सक्षम यंत्रणा आहे आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला दिलेलं काम असतं. निवडणूक काळामध्ये ते सर्वश्रेष्ठ यंत्रणा म्हणून काम करतात आणि ते त्यांचं काम करत असताना कोणाच्या पोटात दुखत असेल, माझी गाडी का चेक केली, माझं विमान का चेक केलं, तर हा फक्त बाऊ आणायचा प्रयत्न आहे. या बाबतीत आमचे नेते अमितभाई शहाच्या देखील बॅगा चेक केल्या गेल्या, देवेंद्र फडणवीसांच्या देखील केल्या गेल्या, नितीन गडकरींच्या केल्या गेल्या, एकनाथरावजी शिंदेच्या केल्या गेल्या, पंकजा मुंडेंच्या केल्या गेल्या आणि माझी देखील काल स्वतःची चेक केली गेली. त्यामुळे त्याचं चित्रीकरण करणं, लोकांना सांगणं हे संजय राऊतांनी आणि उद्धव ठाकरेंनी हे धंदे बंद करावे आणि जे सत्य आहे त्याला माहिती असेल तर कंटेनर कुठून येत आहेत तर त्या गाडीचा कंटेनरचा नंबर त्यांनी इलेक्शन कमिशनला द्यावा, इन्कम टॅक्सला द्यावा, म्हणजे ते त्यांची कारवाई करतील.
आता तुम्ही अनिल कौशिक आणि राजू शिंदे यांना इम्पोर्ट केलेल्या पक्षामध्ये, हे पक्षातून जाणार नाही, त्याची काय गॅरंटी मिळेल?
मला वाटतं की राजू शिंदे आणि अनिल कौशिक यांनी पक्षात आले आहेत, त्याचं मी स्वागत करतो आणि शतप्रतिशत तुम्हाला सांगतो की या राज्याचा, देशाचा विकास
हो लाड साहेब, इथून जे तिकडे गेले त्यांना विचारा ना त्यांनी कुठे
नाही, ते काय आहे, काही काही ठिकाणी.